देवपुरातील अनमोल नगरात रस्त्याने पायी जाणाऱ्या महिलेच्या गळ्यातील सोनपोत दुचाकीवरील काल सायंकाळी ओरबाडून नेली होती याबाबत तक्रार दाखल होताच धुळे एल सीबीने चेन स्नॅचरला अवघ्या काही तासात जेरबंद केले शिवाय त्याच्याकडून सोनपोतही हस्तगत केली अनमोल नगरातील रहिवासी पुष्पावती पंडित चौधरी या वृद्धा काल सायंकाळी सव्वा पाच वाजण्याच्या सुमारास अनमोल नगरकडून नेताजी ग्राउंडकडे पायी जात होत्या यावेळी दुचाकीवरून एक इसम त्यांच्या दिशेने आला व त्याने गळ्यातील सुमारे दीड लाख रुपये किमतीची सोन्याची पो सोने पोत ओढली दरम्यान त्याने पुष्पावती चौधरी यांना जोरात धक्का दिल्याने त्या खाली पडल्या यात सदर इसमाचा मोबाईल देखील खाली पडला होता या घटनेनंतर पुष्पावती चौधरी यांनी तातडीने देवपूर पश्चिम पोलिसात फिर्याद दाखल केली शिवाय त्यांचा मोबाईलही पोलिसांच्या स्वाधीन केला होता त्यानुसार अज्ञात इसमावर गुन्हा दाखल करण्यात आला चौधरी मी रामर मध्ये राहते मी संध्याकाळी सांगा पाच वाजता फिरायला जात असताना एक तिकडनं गाडीवरनं एकजण आला आणि माझी माळ तोडून जोरात झटका दिला मी पण त्याला झटका दिला तो खाली पडला मी पण इकडे पडली त्याचा मोबाईल खाली पडला मी हे करून झटापटी करून त्याचा मोबाईल हिसकून पळायला लागले आणि माझा जीव असून मी एका बाईकडे जाऊन बसली धुळे एल सी बीच्या पथकाने परिसरातील सी सी टी व्हीची मदत घेत अवघ्या काही तासातच ते चेन स्नॅचिंग करणाऱ्या भामटाच्या मुसक्या आवळ्या या नाव हेमंत बालकिशन सोनी राहणार महावीर सोसायटी धुळे असे असून त्याच्याकडून तोळे वजनाची लाख रुपये किमतीची सोनपोत व पंधरा जप्त करण्यात आला असून एल सी बी या कामगिरीचे पोलीस दलातून कौतुक होत आहे नेताजी रोडच्या भागामध्ये एक चेन स्नॅकिंग झाली होती त्याच्यामध्ये ज्या महिला होत्या त्या साधारणतः पासष्ट वर्षाच्या आहेत आणि त्यांनी अतिशय प्रसन्नता दाखवून जेव्हा त्यांच्याकडून चेन विस्कवली गेली तर त्या झटापटीमध्ये त्यांनी आरोपीचा मोबाईल फोन काढून त्यांनी नेला याचप्रमाणे हो या या तिथे एक बंगला होता त्या बंगल्यामध्ये देखील सी सी टी व्ही आपल्याला अतिशय चांगलं त्याचं क्लिपिंग मिळालं आणि या दोघांच्या आधारे आपण आरोपीला आज तात्काळ अटक केलेली आहे या माध्यमातून पुन्हा एकदा आम्ही एक आवाहन करत आहोत की ज्या ज्या ठिकाणी आपलं घर आहे तर एक कॅमेरा स्वतःसाठी एक कॅमेरा समाजासाठी असं म्हणून आपण प्रत्येक ठिकाणी सी सी टी व्ही लावायचं एक मोहीम हाती घेतली आहे त्याच्याने जास्तीत जास्त सी सी टी व्ही आपण आपल्या परिसरात लावावे असं पोलिसांकडनं आवाहन मिळालेलं आहे